नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात मुसळधार पावसाचा कहर झाला असून गावातील नाला ओसांडून वाहत असल्यामुळे शेकडो घरात पाणी घुसून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार ढगफुटी झाल्यासारखा रात्री पाऊस झाला, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नदी नाल्यात पाणी भरल्याने मध्यरात्री अनेकांची तारांबळ उडाली. झोपेत असतानाच नागरिकांच्या घरात पाणी शिरले. अनेकांचे संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्याने आज घरात स्वयंपाक कसा बनवावा या चिंतेने नागरिक बेजार झाले. एवढा मोठा पाऊस अनेक वर्षांनी झाला असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. अचानक मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे अनेकांच्या घरांची पडझड झाली असून आजच कुठे राहावे असा यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. सर्वत्र गावात पावसाचा हाहाकार झाल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गावातील घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे शासनाने या बाबतीमध्ये तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी असे स्थानिक लोकांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. गावालगत असलेले रेल्वे रुळावर देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने मध्यरात्रीपासून रेल्वेसुद्धा बंद करण्यात आले आहे. Thirty nine news Nandurbar.